Foody ARCHANAमध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात भोपळ्याचे भरीत. हे तुम्ही पाहताय, भोपळ्याची साल आणि बिया काढून मी भोपळ्याचे तुकडे करून घेतलेत. त्यानंतर हे भोपळ्याचे तुकडे कुकरमध्ये पाणी न घालता शिजवून घ्यावेत. कुकरच्या 2 शिट्या कराव्यात. कुकरमध्ये शिजल्यानंतर हे तुकडे मी एका वाडग्यामध्ये काढून घेतलेत. त्यानंतर ते मॅश करून घेतले आणि कुकरला लावल्यामुळे ते सहज मॅश होतात. आता यामध्ये फोडणी करून ओतावी. तत्पूर्वी यामध्ये चवीनुसार मीठ घालावं आणि मिक्स करून घ्यावं. आता गॅसवर भांडं ठेवून त्यात तेल घातलंय. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालावं. त्यावर कढीपत्ता घालावा. त्यावर मिरचीचे तुकडे घालावे. मी एकच मिरची घेतली होती, त्यामुळे भरीतमध्ये मिरचीचा तिखटपणा तेवढा उतरला नव्हता, त्यामुळे आणखी एखादी मिरची घातली असती तरी चालण्यासारखं होतं. भरीत करताना सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे हिंग, त्यामुळे हिंग घालायला विसरू नये. फोडणीमध्ये पण थोडं मीठ घालून घ्यावं आणि सर्व व्यवस्थित परत एकदा परतून घ्यावं. ही फोडणी मॅश केलेल्या भोपळ्यामध्ये ओतावी. मी तसा प्रयत्न केला, पण एका हातात मोबाईल पकडलेला असल्याने मला ही फोडणी त्यात ओतायला जमली नाही तेवढी, म्हणून मी हा शिजवलेला भोपळाच शेवटी या फोडणीमध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा वाडग्यात काढून त्यामध्ये दही घातलं. दही मिक्स करून झाल्यावर त्यात कोथिंबीर घालावी. कोथिंबीर मिक्स केल्यावर आता भोपळ्याचे भरीत तयार आहे. भोपळ्याचे भरीत ही पाककृती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा.